नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आपला चॅनल आहे शेतकरी दौरा. शेतकरी दौरा या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ व आपल्या भागातील सोलापूर जिल्ह्यातील असे नवनवीन प्रकारचे मुक्त गोटे व बंदिस्त गोटे असे आपण आपल्या व्हिडिओमार्फत दाखवत आहे. तरी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपण आज घरनिंगी या गावामध्ये आलो आहेत. तर आपण या मालकांचा मुक्त असा गोठा आहे. तर या गोट्यामध्ये किती गायी आहेत, काय आहे ते आपण त्याची मुलाखत घेऊया. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, मी दत्ता माने.
दत्ता माने. बरोबर. आपलं शिक्षण?
माझं शिक्षण 12वी.
12वी. 12वी नंतर काय उद्योग केला का नाही?
12वीनंतर काय नाही आहे, हेच आहे उद्योग.
आज 12वी नंतर जर्सी. हे किती दिवस झाले जर्सी आहे तुमच्याकडं?
आज बघायला गेलं तर 3 वर्षापासून हा व्यवसाय आमचा चालू आहे.
बरं, 3 वर्षापासून. मग तुमची जन्मतारीख किती आहे?
जन्मतारीख माझी 15/10/1991.
बरं बरं. मग तुम्ही 12वी झाल्यानंतर काय केलं?
बाकीचे माझे बिझनेस आहेत, प्लॉटिंगचे माझा बिझनेस आहे, बाकीचे व्यवसाय आहेत, डेअरीचा व्यवसाय आहे.
प्लॉटिंगचा बिझनेस आहे का? बरं बरं. दूध डेअरीचा. बरं बरं. तुमची स्वतः दूध डेअरी आहे का?
हो.
बरं बरं. तर ह्या गोट्यामध्ये किती गायी आहेत आता?
जवळपास बघायला गेलं तर 35 गायांचा हा गोठा आहे.
35 गायांचा. पाड्या किती आहेत ह्याच्यामध्ये?
10-12 पाडे आहेत आत्ता.
ह्या 35 गायीमध्ये गाभण किती गाय आहेत?
गाभण बघायला गेलं तर आता 10 एक गाभण आहेत आता सध्या.
10 एक गाभण आहेत.
बाकीचे दूध देतात.
तर मला असा विचारायचा प्रश्न की आता ही जी काही मुक्त गोठा तुमचा आहे तो किती बाय कितीचा आहे?
हा 100 बाय 150चा आहे.
100 बाय 150चा. मग किती गाई अजून ह्या गाया गोट्यामध्ये किती गाई अजून बसू शकतात?
हा 50 गायांचा गोठा सफिशियंट आहे, 50 गायांना.
हां, 50 गाईसाठी हा गोठा बांधलेला आहे तुम्ही. तर आपलं दूध किती जात आहे?
सकाळ संध्याकाळ आमचं जवळपास 6 केंड जातात.
6 केंड.
6 केंड म्हटलं तर जवळपास एक 240 लिटर ते 250 लिटर दूध जात आहे एका दिवसाला.
240 ते 250 लिटरपर्यंत दूध आहे. तर मला ह्या गाई आपण कुठून घेतल्या?
हा सांगोलच्या बाजारमधून घेतलेले आहेत, काही घरगुती आहेत.
हां,
बघून जसं मार्केट आहे किंवा अकलूजच्या मार्केटमधून आणतो.
बरं. मग ह्यातली आता जास्तीत जास्त महाग किमतीची गाई किती किमतीची गाई घेतली तुम्ही?
जवळपास बघायला गेलं आमच्याकडे जो पलीकडे जो दिसतो ना एक गाय आहे, तुम्हाला दाखवलं जाईल.
हां, बरं.
ती गाय जी आहे ते जवळपास 1.5 लाखाची गाय आमची ती.
1.5 लाखाची. मग ती 1.5 लाखाची गाई आहे, मग तिची दुधाची गॅरंटी किती आहे?
दुधाची गॅरंटी 12-13 ती देते आत्ता सध्या एका टायमाला.
12-13 लिटर दूध देते. तर आता मला काय सांगायचं आहे, जर आता जो नवीन कोण आता नवीन उद्योजक युवा उद्योजक जे आहेत त्यांनी जर मुक्त गोठा जर करायचा असेल तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी जी यंग आहे, यंगर जनरेशन जे आहे, जे नोकरीच्या मागं पळत आहे आजच्या पिढीमध्ये, जवळपास बघायला गेलं तर शेती आणि शेतीला पूरक जर बघायला गेलं तर व्यवसाय हा दुधाचा आहे काय. आणि त्याच्यामध्ये मी एवढंच सांगेल की बाबा जसं पॉसिबल असेल, जसं जमेल तसं त्या व्यक्तीने दुधाचा व्यवसाय हा करावा. मी त्या व्यवसायाला प्रथम प्राधान्य देतो.
बरोबर. बरं, आता तुमचं ह्या ज्या काही गायी आहेत त्यांचा सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा दिनक्रम कसा असतो तुमचा? धारा, पेंड, वैरण कशा सिस्टीमची असते?
सकाळी उठल्यानंतर आपण पहिल्यांदा धारा काढतो. त्याच्यानंतर 1 ते 1.5 तास आपण त्यांना पेंड, बाकीचा चारा देणे. सकाळी पेंड दिल्यानंतर चारा देणे, परत नंतर पाण्याला सोडणे. पाणी पिल्यानंतर मग निवांत ती 2-2.5 तास त्याच्यानंतर मधला कालावधी जातो. परत नंतर 4 वाजल्यानंतर परत त्यांना पेंड दिली जाते, परत त्यांना चारा दिला जातो आणि त्याच्यानंतर दूध काढलं जातं.
बरं. मग ह्या गाया आपण तुम्ही बांधताय कधी?
बांधायला दुपारच्याच काय टायमिंगला,
दुपारच्या टायमिंगला, म्हणजे मोकळ्या दुपारच्या टायमिंगला असतात ना?
मोकळ्या दुपारच्या टायमिंगला असतात. पण सकाळी ज्यावेळेस आपण पाणी किंवा ते चारा देतो त्यावेळेस फक्त त्याचं बांधले जातात.
हां, बरं बरं. आता मला काय म्हणायचं, आता ही जी काय शेण माझ्या आतमधले पडलेलं आहे, तर ह्याच्यामुळं मस्टर वगैरे होत नाही का गायांना?
नाही नाही, आम्ही याचं डेलीच आमच्याकडं जॉईंट फॅमिली असल्यामुळं, आमच्याकडं माणसं असल्यामुळं आम्ही दररोजच्या दररोज ह्याचं बाहेर टाकलं जातं याचं.
बरं, मला म्हणायचं आहे की ह्या गोट्यामध्ये ह्या 35 गाय जे तुमच्या काय आहेत, या 35 गायांसाठी किती जण तुम्ही कष्ट घेताय सध्या?
अगदी बघायला गेलं तर तीनच लोक ह्याच्यामध्ये सध्या तरी काम करतात.
3 गाय. आणि ह्यांचा जो तुम्ही पेंट जी देताय सकाळी, ते किती देताय, त्याचं किती आहे म्हणजे वजन वगैरे शहरावरती कसं देताय?
आता वजन जर म्हणजे 2 शेर एका गाईला आपण देतोय एका टायमिंगला.
बरं बरं बरं, 2 शेअर देताय काय? ठीक आहे. ह्या पाड्यांचे आहे, तुम्ही जे काय पाड्यांचं संगोपन करताय, त्या पाड्या आता किती पाड्या आहेत तुमच्याकडे आता?
अगदी बघायला 10 ते 12 पाड्या आहेत आता सध्या.
10 ते 12 पाड्या आहेत. त्या 10 ते 12 पाड्या आता तुम्ही पाडी आता एखादी गाई वेल्यापासून ती पाडी किती दिवसामध्ये गाभ जाते?
अगदी वर्षभरामध्ये ती.
वर्षभरामध्ये.
वर्ष ते सव्वा वर्ष जास्तीत जास्त.
ठीक आहे. दुसरं काय तुम्हाला? हां, आता काय आहे, तुम्ही जे काय चारा देताय ह्या गायांना, कुठला कुठला चारा आहे तुमच्याकडं?
आता नेचरची पेंड आहे, त्याच्यानंतर भरडा आहे, गहूभुशी आहे आणि
बरं बरं. नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही सुका चारा व ओला चारा जो काय असतो,
हा ओला चारा आणि सुका चारा दोन्ही आम्ही देतो.
हा किती किलो कशा प्रमाणात देताय
अगदी बघायला गेलं तर साधारणतः एक 5-5, 6-6 किलो एका एका टायमिंगला आपण देतो ते.
एका गायला? आणि दूध वाढीसाठी काय देताय?
दूधवाढीसाठी आपलं आता तर काही नाही आहे, पण पाठीमागल्या काळामध्ये आम्ही दूध कांडी म्हणून एक प्रोडक्ट आहे, जे स्वतः मी मॅन्युफॅक्चरिंग त्याचा ऑलरेडी पुण्यामधून करतो आहे, तर तेच प्रोडक्ट आपण दिलं होतं.
बर बर बर.
त्याच्यामध्ये 2 ते 3 लिटर आपण डेलीचा पण त्याचा वाघ आहे आणि आयुर्वेदिक आहे टोटल.
ते काय म्हणला तुम्ही, काय देताय?
दूध कांडी.
दूध कांडी.
हां, ते शतावरीपासून आणि शतावरीपासून बनवलेलं आहे.
त्याचं बर. वर्षाला किती खत तुम्ही खत विकता का शेतामध्ये घालताय?
शेतीमध्ये पण घालतो आणि विकतो पण आम्ही.
ठीक आहे.